फक्त 50,000 रुपयांच्या गुंतवणुकीमध्ये तुम्ही स्वतःचा फूड बिझनेस सुरू करून लाखो रुपये कमवू शकतात. राम राम भावांनो, 21 दिवस 21 बिझनेस आयडिया सिरीजची ही शेवटची आयडिया आणि सगळ्यात स्पेशल आयडिया, आयडिया 21वी. मित्रांनो, 20 दिवस मी तुम्हाला सांगितलं कचऱ्यातून किंवा वेस्टमधून पैसे कसे कमवायचे, पण आजची आयडिया आहे त्या सगळ्यांचा बाप. आज मी सांगणार आहे असा व्यवसाय ज्यामधून 1500 पेक्षा जास्त लोक महिन्याला लाखो रुपये कमवत आहे. तुम्हालाही वाटतंय का स्वतःचा फूड बिझनेस टाकायला 5 ते 10 लाख रुपये लागतात? पण मी सांगतोय, तुम्ही स्वतःचा यशस्वी फूड बिझनेस फक्त 1.5 लाख रुपयांच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये सुरू करू शकतात. आणि ती आयडिया आहे ग्रॅज्युएट उद्योग समूहाच्या फ्रँचायझी मॉडेल बद्दल. तुम्हाला चहाचा ब्रँड हवाय, ग्रॅज्युएट गुळाचा चहा आहे. तुम्हाला महाराष्ट्राचा फेवरेट नाश्ता विकायचा आहे, मिस्टर वडेवाला आहे. तुम्हाला थंडगार लस्सीने मार्केट जिंकायचंय, एनजे लस्सीवाला आहे. तुम्हाला खवय्यांना झणझणीत चव द्यायची आहे, तर अन्नाज मिसळ तयार आहे. भावांनो, फक्त 2 लाख रुपयामध्ये तुम्हाला आमचं सिद्ध झालेलं ब्रँडिंग, पूर्ण ट्रेनिंग, मार्केटिंग सपोर्ट आणि सगळं सेटअप मिळतंय. तुम्हाला फक्त जागा निवडायची आणि पहिल्या दिवसापासून कमाई सुरू करायची. जर तुम्हाला याची डिटेल समजून घ्यायची असेल तर स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा किंवा डिटेल व्हिडिओ हवा असला तर कमेंटमध्ये ग्रॅज्युएटचा जी टाका. डिटेल व्हिडिओ तुमच्या डीएम मध्ये येऊन जाईल. हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.
चव आहे अस्सल गावरान गुळाची, म्हणूनच भारतातील नंबर 1 जॅगरी प्रीमिक्स आहे लय भारी.